एकदा मुलगा आईला म्हणाला, आई तू छान जेवण बनवतेस, माझी काळजी घेतेस, आई तू मला खूप आवडतेस. आई म्हणाली, खरंच मी खूप आवडते तुला? मग मला सांग, उद्या मी नसेन तर काय करशील रे तू? मुलगा म्हणाला, काय आई? अगं माझं लग्न करून दे, मग जा तू खुशाल. आई हसली. त्याचं लग्न झालं. बायको घरात आली. तो बायकोला प्रेमाने म्हणाला, तू नसतीस तर काय झालं असतं माझं? ती म्हणाली, खरंच इतकं प्रेम करता तुम्ही माझ्यावर? तो म्हणाला, अगं हो, असं काय करतेस? एक छान मुलगी होऊ दे ना आपल्याला. मुलगीच का? अगं तू गेल्यावर ती माझी काळजी घेईन. बायको हसली. त्यांना मुलगी झाली. मुलगी बाबांची काळजी घेत होती, हवं नको बघत होती. बाबा खुश होता. लेकीला म्हणाला, अगं किती करतेस तू माझं? लेक हसली. लेक म्हणाली, बाबा मी लग्न करून जाईन, मग कसं होणार तुमचं? अगं तू सासरी गेलीस ना तरी बाबाला सोडून थोडीच जाशील. आणि लेकीचं लग्न झालं. बाबाला सगळं सुटल्यासारखं वाटलं. रडताना म्हणाला, बाईशिवाय घर नाही, सगळे मला सोडून गेले, पण माझ्यातला मी अजून तसाच आहे. प्रत्येक नात्यात स्त्रीला फक्त उपयोगात येणारी वस्तू म्हणून पाहत राहिलो. माझी सोय होते ना हेच फक्त पाहत राहिलो. ह्या स्वार्थापुढे आई, बायको, मुलगी या नात्यांना फक्त वापरत गेलो. माझ्या प्रेमापुढे नाती नतमस्तक झाली. मला क्षमा करा, मी तुमचा अपराधी आहे. मला क्षमा करा, मला माझा अपराध मान्य आहे. अरे बेटा, मी तुला प्रश्न विचारला, मी नसल्यावर तू काय करशील? आई, असं नको बोलूस ग, तू मला हवी आहेस. नव्हे, प्रत्येक स्त्री पूजनीय आहे. खरं सांगू, मी आतापर्यंत स्वप्नातच होतो. माझ्या बुद्धीवर पडलेलं आवरण दूर झालं. नारी ही नारायणी आहे. ती माता, बहीण, पत्नी, मुलगी कुठल्याही रूपात पूजनीय आहे. आणि माझी आई धन्य झाली. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्रा फलाक्रिया. जिथे नारीची पूजा होते तिथे देवताही वास करतात आणि जिथे तिचा अपमान होतो तिथे प्रत्येक कार्य निष्फळ होतं. हे छोटंसं कथाकथन कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.